स्वर्गीय काकासाहेब चितळे यांच्या जयंतीचं व जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून जेंट्स वेलफेअर फाउंडेशन सांगली परिवार सांगली, पोलीस कल्याण विभाग, भारतीय हॉस्पिटल सांगली यांच्या संयुक्त विद्यमानाने आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर, ॲडव्होकेट विलासराव पवार, गिरीश चितळे, प्रशांत माळी, संयोजक डॉक्टर आशा गाजी देसाई तसेच भारतीय हॉस्पिटल डॉक्टर व या आरोग्य शिबिरास मोठ्या संख्येने अधिकारी वर्ग उपस्थित होता. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
व्यावसायिक महिलांना त्यांचं कुटुंब आणि त्यांचं प्रोफेशन सांभाळत असताना थोडीशी तारेवरची कसरत होते आणि त्याचा परिणाम त्यांच्या आरोग्य व्यवस्थेवरती होतो. काही तक्रारींच्याकडे दुर्लक्ष करून ते आपलं रोजचं रुटीन चालवत असतात आणि अशा वेळेला एखाद्या आजाराचं निदान उशिरा होणे किंवा ट्रीटमेंट उशिरा होणे या ज्या अडचणी आम्हाला पर्सनल लेवलला आमच्या कन्सल्टिंगमध्ये जाणवतात, त्यातूनच माझा हा एक उद्देश होता की महिला दिनाचं औचित्य आणि काकासाहेब सरांचं जयंती याचं एक
नमस्कार. मॅमोग्राफीची व्हॅन स्टेजच्या मागच्या बाजूला आलेली आहे, तर कृपया पेशंटना इकडे पाठवावे.
आपण असा हा कार्यक्रम स्टार्ट करूया. आणि माझा एक उद्देश असा आहे की आज या महिला दिनी चालू केलेलं हे कार्य पुढच्या महिला दिनापर्यंत आपण ऑल ओव्हर सांगली जिल्ह्यामध्ये जिथे जिथे आपण महिलांच्यापर्यंत पोहोचू शकतो आणि एखाद्या आजाराचं, कॅन्सरसारख्या आजाराचं लवकरात लवकर निदान करू शकतो याचा प्रयत्न मी करणार आहे. आणि त्यासाठी मला जे हे फेडरेशननी एक ऑफिसर म्हणून पोस्ट यावर्षी दिली आणि कोणताही राजकीय, धार्मिक, स्वतःचा पर्सनल स्वार्थ न ठेवता आमच्या जागतिक पातळीवरती सामाजिक कार्य करणारी ही संस्था आणि त्यांनी मला ही दिलेली जबाबदारी मी निश्चित पार पाडेन याची ग्वाही देते. जय हिंद, जय जायंट्स.
स्वर्गीय काकासाहेब चितळे आणि जागतिक महिला दिनानिमित्त या ठिकाणी आमच्या जायंट्स वेलफेअर फाउंडेशन 2 क आणि सांगली जायंट्स परिवारामार्फत आरोग्य चिकित्सा शिबिर, मोफत रोग निदान शिबिर आदरणीय आमच्या जायंट्स वेलफेअर फाउंडेशनच्या फेडरेशनच्या ऑफिसर गाझी मॅडम, आशा गाझी मॅडम यांनी त्यांच्या प्रयत्नातनं केलेला आहे. त्याच्याबद्दल अधिक माहिती त्या स्वतः देतील.
पोलीस कल्याण विभाग आणि जायंट्स सांगली परिवार यांच्या वतीने या ठिकाणी मोफत रोगनिदान शिबिर आहे आणि महिला पोलीस आणि त्यांचे कुटुंबीय यांच्यासाठी हे शिबिर डॉक्टर आशा गाजी यांच्या प्रयत्नानं सुरू झालेला आहे. सांगलीमधील जायंट्सचे असलेले Giants group of Sangli, Giants group of Sangli Saheli, Giants group of Madhavnagar, Giants group of Sangli central आणि Giants group of Sangli city हे सर्व पदाधिकारी या आशा गाजी मॅडमच्या आणि भारतीय हॉस्पिटलच्या या सगळ्या मोफत रोगनिदान शिबिरामध्ये सहभागी झालेले असून पूर्ण या महिला पोलिसांचं आरोग्य तपासणी करून योग्य तो उपचार आणि योग्य ते निदान त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आम्ही घेत आहोत. तर आशा गाजींनी हे मोठं कार्य करण्यासाठी फेडरेशन टू कला आणि सांगली परिवाराला जी काही संधी दिलेली आहे, खरोखरच एक आगळा वेगळा उपक्रम आहे आणि महिला दिनाचा हा स्तुती उपक्रम आहे असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.